श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या रेसिपीचे नाव आहे खिमा वडा. खिमा वडा तर मी इथे मटणाचा खिमा वापरलेला आहे. मटण हे बघा, पाव किलो मटण आणलेलं आहे आणि त्यासाठी बटाटी इथे मी 8 बटाटी घेतलेली आहेत. तर ही आपल्याला शिजत ठेवायची. आता मी हे कुकरला नाही शिजवणार, कुकरला शिजवलं ना का चव म्हणजे जाते असं म्हणतात, त्यामुळे मी असंच गॅसवर ठेवून टोपामध्ये शिजवून घेणार आहे. तर मी हा खिमा असाच नुसता शिजवून म्हणजे घेणार आहे, त्याला काहीच लावणार नाही, नुसता शिजवून घेणार म्हणजे तो पटकन शिजेल. धुतलेला आहे स्वच्छ आणि बटाटे पण धुवून पाणी घालून ठेवलं आहे. आता आपण याच्यामध्ये खिम्यामध्ये थोडासा पाणी घालूया शिजासाठी. आता धुतलं आहे, आता सांगतात की खिमा म्हणजे मटण म्हणजे जास्ती नाही धुवायचं, मग त्याची चव जाते. चिकन मात्र साफ धुवायचं असतं एकदम स्वच्छ, पण मटण जास्ती नाही धुवायचं असं आमची मम्मी वगैरे आमची मामाची वगैरे सांगायची, त्यामुळे आम्हाला माहिती आहे. तर मी आता हे शिजत ठेवते याच्यात पाणी घालून. आता आपण गॅसवरती शिजायला ठेवूया. मी गॅसवर टोप ठेवलेलं बटाटे शिजत ठेवायला, तर गॅस पेटवते. आता मी गॅस पेटवलेला आहे. आता काय करायचं, आपण याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला शिजवून द्यायचं. आता आपण एका दुसऱ्या साईडच्या गॅसवरती मी खिमा ठेवते, साईडच्या गॅसवरती खिमा ठेवला आहे, तर गॅस पेटवून घेते.
दुसऱ्या साईडचा
आता याच्यात पाणी टाकलेलं आहे थोडा आणि आपल्याला याच्यावर ताटली ठेवायची आणि पाणी ठेवायचे आहे शिजत. आता आपण हे शिजत ठेवूया, तोपर्यंत आपण याची तयारी करूया, म्हणजे मसाल्याची, बटाट वड्याच्या म्हणजे खिमा वड्याच्या बटाट्याच्या मसाल्याची तयारी करून घेऊ, तोपर्यंत हे शिजते. आपले दोन्ही गॅस चालू आहेत, एका बाजूला बटाटे एका बाजूला खिमा शिजतो. आता आपल्याला खिमा वड्याच्या मसाल्याचं साहित्य मी दाखवते तुम्हाला. त्याच्यासाठी मी एक असा गड्डा लसणाचा घेतलेला आहे, जेवढा लसूण असेल तेवढा छानच म्हणजे चव लागते. एवढं मी आलं घेतलेलं आहे, मिरच्या घेतल्या आहेत, एक 10 एक मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, ह्या तिखट मिरच्याच घ्यायच्या, याला चव असते. त्याच्यासाठी मी कोथिंबीर घेतले, भरपूर सारी कोथिंबीर घेतले, वाटीभरून बारीक कापून देठासकट कापून घेतलेली आहे. देठासकट घ्यायची म्हणजे त्याला छान चव लागते. आणि मी अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतले, 1 टेबलस्पून गरम मसाला घेतला आहे आपला. आणि इथे मी तज लवंग म्हणजे हा दालचिनीचा एक असा तुकडा घेतलेला आहे बघा, आणि 5 लवंगा घेतल्या. तुम्हाला जर तिखट कमी पाहिजे असेल ना तर तुम्ही लवंगा कमी करा, पण खिमा वडा म्हणजे झणकेदार पाहिजे, म्हणजे झणका असा लागला पाहिजे ना खिमा वड्याचा, तर त्याला मजा. तर आम्हाला बाबा तिखट लागतं, तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही 2 वगैरे टाकले लवंगा तरी चालेल, पण मी एक 5 लवंगा घेतलेल्या आहेत. आणि ही धन्याची पूड घेतलेली आहे, एक टेबलस्पून धन्याची पूड घेतले. जर तुम्ही अख्खे धने घेतले तरी चालेल. तर हे साहित्य घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचे, हे मिरच्या, आलं, लसूण आणि तज लवंग हे मिक्सरला असं दरदरं वाटून घ्यायचे. हे धन्याची पूड टाकून हे बघा, मी इथे आलं कापून घेतलेलं आहे.
काय करायचे?
आता आपल्याला काय करायचे, हे तज लवंग ना जरा खलबत्त्यात आपण ना ठेचून घेऊया, म्हणजे कसं मिक्सरमध्ये व्यवस्थित होईल. तर मी असं ठेचून घेते खलबत्त्यात, म्हणजे मिक्सरमध्ये टाकायला बरं पडेल.
मी आता हे कुटून घेतलेलं आहे. उगाच मग ते तुकडे अख्खेसे राहायला नको मिक्सरमध्ये, असा भुका करून घेतला आहे थोडा.
बघा,
खिमा आणि बटाटे शिजतात, आता शिजत आलीच असतील ते, आता मी दाखवते तुम्हाला. हे मिरच्या अशा तोडून घ्यायच्या, म्हणजे कशा अशा तोडून टाकायच्या थोड्या. आणि हे लसूण आलं आपण टाकूया याच्यामध्ये असं. आणि ही धन्याची पूड पण टाकूया. आपला तज लवंग आपण जे कुटून घेतले ते टाकूया. याच्याने खूप छान टेस्ट येते, चव लागते, तर हे तुम्ही नक्की टाका. तर मी हे मिक्सरला आता बटाटे बघूया, शिजलेत बटाटे.
आपले वाटून घेते.
आता गॅस बंद करू. आता गॅस बंद केल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, लगेच पाणी काढून टाकायचं, पाण्यातच नाही ठेवायचं.
खिमा पण
बघू आपला खिमा पण झालेला आहे बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता गॅस बंद करूया. मध्ये मध्ये मी चेक करत होती, म्हणजे पाणी एकदम सुकेपर्यंत आटून घ्यायचं आहे बघा पाणी, आणि एकदम शिजलं आहे मस्तपैकी छान. आता आपल्याला पाणी काढून घ्यायचं बटाट्याचं. मी पाणी काढून घेते, बटाट्याचं पाणी काढून टाकलेलं आहे.
मी बटाट्याचा
आता मी थंड करते पटकन फॅनखाली आणि पटकन सालं काढून घेते, थंड करून सालं काढून घेते.
आता हे
मिक्सरमध्ये असं दरदरा, म्हणजे एकदम प्लेन नाही करायची पेस्ट, असा दरदरा ठेवायचा. असा हा मसाला मी केलेला आहे असा छानपैकी. आता आपण त्याला फोडणी देऊया मसाल्याला, म्हणजे वड्याच्या मिश्रणासाठी, खिमा वड्यासाठी आता आपण फोडणी गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे म्हणजे फोडणी द्यायला.
आता मी घेऊन घेऊ.
आता आपण तेल घालून घेऊ, एक साधारण 1.5 पळी एवढं मी तेल टाकलेलं आहे फोडणीला, म्हणजे मसाला करायला.
आपलं
तेल तापलेलं आहे. आता आपल्याला काय करायचे, आता मी मगाशी तुम्हाला सांगायला विसरली, राई आणि उडदाची डाळ ही टाकायची फोडणीला. आता मी अर्धा टेबलस्पून राई घेतले ही बघा, आणि ही उडदाची डाळ पण अर्धा टेबलस्पून. याच्याने छान टेस्ट येते उडदाच्या डाळीने. बघा आता आपले राई आणि उडदाची डाळ थोडी हे झाली का आपल्याला आपण जो मसाला करून घेतला, आलं लसूण मिरचीचा ठेचा त्याला म्हणायचं, झालं तडतडली राई. तर गॅसची फ्लेम बारीक करायची. आता आपण हे टाकूया, हा जो आपण घेतला ठेचा करून तो टाकायचा. आपण हे जरासा असा मसाला हा परतून घेऊया. आता आपण काय करायचं, हळद पावडर घालायला घ्यायची, हळद आणि आता गरम मसाला थोडासा परतून मस्त परतलेला आहे, मस्त असा वास सुटला, मस्त झणझणीत छान.
मसाला चांगला घेऊ.
आता हा आपला जो खिमा आपण शिजून घेतला बघा टोपामध्ये, हा खिमा घालून घेऊ आपण. हा बघा हा खिमा घातलेला आहे. हा खिमा आता आपल्याला काही शिजवायचा नाही, आपण शिजून घेतला आहे, नुसतं आपल्याला तो असा परतून घ्यायचा, असा मिक्स करून घ्यायचा.
मस्त वास सुटला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता आपण मीठ घालून घेऊया, थोडंसंच घालूया म्हणजे खिम्याला अळणी नको वाटायला म्हणून. आता आपण कोथिंबीर पण घालूया, देठासकटवाली कोथिंबीर घालूया म्हणजे त्याने जास्ती टेस्ट येते. भरपूर सारी कोथिंबीर घालायची म्हणजे छान लागतात टेस्टला वडे. आता आपण ही बटाट्याची सालं काढून घेतलेत. आता अशी नुसती फोडून घ्यायची आहेत. आता अजून गरमच आहेत ती बटाटी थोडी, आता जास्ती नाही कुच करून घ्यायची कारण आपल्याला परत मसाला पण टाकायचा आहे खिम्याचा. हा बघा, आपण खिम्याचा आता मसाला सर्व टाकलेला आहे बटाट्यामध्ये. आता आपण सर्व असं मिक्स करून घेऊ. कोथिंबीर पण टाकलेली आहे, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. आता सर्व मिक्स करून घेऊया. आता मी सगळं मिक्स करून घेते. खूप छान टेस्ट लावतात हे वडे. सगळं मिक्स करून घ्यायचं, एकदम प्लेन गुळगुळीत नाही करायचं मिश्रण. आता आपण त्याचे वडे, आता आपल्याला आता थोडं मीठ घालावं लागेल. आपण थोडंसं मीठ घालून घेऊ. आता आपण त्या बेतानेच मीठ घालू, कारण मगाशी आपण खिमा मसाल्यात मीठ घातलेलं, त्या हिशोबाने मीठ घालायचं, नाही तर मग खारट होतील. आता सर्व मिक्स करून घेतले मिश्रण. आता आपण त्याचे असे गोळे करून घेऊ. लिंबून थोडे मोठे असे गोळे करायचे आणि वडे थापून घेऊ. असे वडे थापून घ्यायचे हातावर. हे बघा, आता मी असे वडे थापते. असे 6 वडे केलेले आहेत मी आता. आता आपण पीठ भिजून घेऊया. बॅटर करायचे आपल्याला. सम्राट बेसन घ्यायचं. सम्राट बेसनने खूप छान वडे होतात. सम्राट बेसन कसं गुळगुळीत असतं, प्लेन, त्यामुळे छान होतात वडे. तर आता आपल्याला म्हणजे पाहिजे तेवढं आपण बॅटर करून घेऊ. आता मीठ टाकले चवीनुसार.
सोडागार खाण्याचा एक चिमूट टाकले. आता आपण भिजू, थोडं थोडं पाणी घालून भिजूया पीठ. एकदम नाही पाणी घालायचं, नाही तर ते पातळ वगैरे होतं. थोडं थोडं घालून आपण भिजूया. आता हे बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व भिजवले पीठ, असं मिश्रण बॅटर केलेलं आहे. सर्व असं प्लेन असं करायचं, म्हणजे फेटून घ्यायचं जरा थोडा वेळ असं फेटून फेटून घ्यायचं आणि अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. बघा, एकदम पातळ पण नाही आणि जाड पण नाही. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. असं प्लेन गुळगुळीत आहे पीठ हे खूप, त्याच्यामुळे छान होतं. बघा, आपले वडे थापून झालेले आहेत ते. आता आपण वडे सोडायला घेऊ. आता तेल तापत ठेवले. आता बघा, तेल तापत ठेवलेलं मी कढईमध्ये. आता आपण वडे सोडायला घेऊ. आता पिठामध्ये बॅटरमध्ये वडे टाकलेले आहेत. आता आपण कढईमध्ये टाकूया. असं उलट टाकायचा वडा, पिठात भिजून उलट टाकायचा, असं भिजून परत आता हा दुसरा टाकू. तेल जास्ती गरम कडक नाही करायचं आणि जर तापलं असेल तर गॅसची फ्लेम स्लो करायची. असे आता मी सोडून घेते वडे. आता बघा, असे मी 4 वडे टाकलेले आहेत. आता आपले वडे मस्त होतात ते बघा. मीडियम टू लोवरतीच करायचं, एकदम फास्ट नाही करायचं गॅसची फ्लेम. आता वडे करपतात, म्हणजे तावडले जातात. तावडलेले पण नाही करायचे आणि कच्चे पण नाही ठेवायचे. अशा याच्यामध्ये ते तळायचे छान, खूप छान, म्हणजे खरपूस असे छान होतात मध्ये. एकदम स्लो पण नाही करायची गॅसची फ्लेम आणि एकदम फास्ट पण नाही करायची. तसे उलटून पलटून फिरून वगैरे दोन्ही बाजूनी चांगले करून घ्यायचे ते. हे बघा, असे चांगले मस्त छान असे फिरून वगैरे घ्यायचे मस्त. त्याचे भुका पण होतो मस्त, भुका पण खायला खूप छान लागतो. आता होतात आपले वडे. हे बघा, आता आपण काढून घेऊ. झालेले आहेत आपले वडे, आपण काढूया.
असे आपले वडे तयार झालेले आहेत. असा भुका काढून घ्यायचा. भुका वड्याबरोबर भुका वडापावबरोबर एक नंबर लागतो मस्त. तो भुका पण काढून घ्यायचा. हे बघा आपले वडे झालेले आहेत 4. आता अजून मी 2 वडे करून दाखवते तुम्हाला. आता पिठामध्ये एक वडा टाकलेला आहे, बॅटरमधून एक वडा सोडला आहे आता. आता हा दुसरा सोडला, उलटा टाकायचा, टाकताना असा उलटा टाकायचा. हे बघा असे मस्त फिरून वगैरे घ्यायचे. असा भुका ना, भुका असला का खूप छान लागतो. आपला भुका बघा, भुक्याने एकदम मस्त वाटतं. त्याच्यामुळे आमच्याकडे तर भुका खूप आवडतो म्हणून मी टाकला आहे. हे बघा असं वडा नुसता प्लेन गुळगुळीत खाण्यापेक्षा असं त्याच्याबरोबर साईडला थोडं टाकलेलं का भुक्यासारखं मस्त लागतो. आता आपण आधी तो भुका काढून घेऊ, नाही तर मग तो करपतो ना भुका, म्हणून आधी भुका काढून घ्यायचा. करपलेला चांगला नाही लागत. तो भुका काढून घेतला आहे. आता आपण वडे पण काढून घेऊया. हे बघा मस्त असे आपले कुरकुरीत खुसखुशीत असे वडे झालेले आहेत. हे बघा मस्त असे करून घ्यायचे, उलटून फुलटून असे मस्त झालेले आहेत. आता बघा आता आपण काढून घेऊया. हे बघा आता काढले आपण वडे. हे बघा आपले असे वडे तयार आहेत. आता आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्यांना मी कट करून घेतलेले आहेत तेलामध्ये. वडे आणि मिरच्या नाही असं होतच नाही, वडे म्हणजे मिरच्या तर पाहिजेतच. मिरच्या तळून घ्यायच्या, चांगल्या तळल्या ना का मग त्याचा तिखटपणा कमी होतो, मग तिखट नाही लागत जास्ती. आपण अशा तळून घेतल्या मिरच्या. मिरच्या काढल्या. आता आपण त्याला मीठ घालून घेऊया, मीठ चोळून घेऊ. हां, असं मीठ चोळलं ना का मस्त वड्याबरोबर मिरची एक नंबर. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे खिमा वडा पाव. मस्तपैकी मिरची आणि मस्त झणझणीत खिमा वडा पाव. मस्तपैकी पावामध्ये असा वडा घालायचा, एक नंबर. वडा पण बघा किती छान झाले, तुम्ही बघू शकता. चटणीची पण गरज नाही आहे तुम्हाला, असं वडा झालेला आहे झणझणीत. मस्तपैकी पावामध्ये घालायचं, मिरची घालायची आणि खायचा मस्तपैकी वडापाव. हे बघा असा मस्त वडा.
आणि पाव. तुम्हाला चटणी पाहिजे असेल चटणी पण लावू शकता, पण चटणीची गरजच नाही याला, एवढा मस्त झणझणीत तिखट वडापाव झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा मिरचीसोबत मस्तपैकी खिमा वडापाव अशा पद्धतीने खाण्यासाठी तयार. आता तुम्हाला मी तोडून दाखवते बघा, इतकं मस्त झालं आहे ना हा बघा, मस्त गरमागरम. हा हा काय मटेरियल, याचा वास पण एवढा सुंदर सुटला आहे ना, तर टेस्ट तर एक नंबर आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने आपले खिम्या वडे तयार झालेले. आता कोणाला जर चटणी पाहिजे असेल तुम्हाला जर, तर आता ही मिरचीची मी लाल चटणी केलेली आहे, लाल मिरचीची. आम्हाला तर झणझणीतच लागतं, पण झणझणीत आहेच तरीसुद्धा कोणाला खोबऱ्याची चटणी पाहिजे असेल तर खोबऱ्याची करा. आता मी इथे ही लाल मिरचीची चटणी केलेली आहे, लाल मिरची लसणाची. तर तुम्ही पण करू शकता असे आणि खाऊ शकता असं वडापाव. आणि खोबऱ्याची पण छान लागते, खोबऱ्याची पण करू शकता. आता हा मी मटण खिमा घेतलेला आहे, तर तुम्ही असाच चिकन खिमा पण घेऊन करू शकता. आता मस्त हे चटणी टाकून, असं चटणीची पण गरज नाही, असा मस्त तुम्ही आता मी एक वडा फोडून दाखवला, तुम्ही बघितलं ना आपलं पुरण किती छान झालेला तो मसाला आतला एकदम मस्त. पण तरीसुद्धा चटणी पाहिजे असेल तर चटणी लावा आणि मस्तपैकी एन्जॉय करा खिमा वडापाव. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर गटारी स्पेशल खिमा वडापाव तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा. तर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.